श्रावणात महादेवांची भक्ती होईल समस्यांमधून मुक्ती. श्रावण महिना सुरू आहे. या काळात सर्वजण भगवान महादेवांची भक्ती करतात, त्यांची उपासना साधना करतात. ही साधना करत असताना सोबतच जर आपण राशीनुसार काही छोटे छोटे आणि सहज करता येण्यासारखे उपाय केले तर त्याचे आपल्याला अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होऊ शकतात. ते उपाय कोणते व कसे करावे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा विषय केवळ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आध्यात्मिक धार्मिक दृष्टीने श्रावण महिना अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. त्यानुसार श्रावण महिन्याचं महत्त्व अधोरेखित करणारी शृंखला आपण चालवित आहोत. श्रावण महिन्यात दररोजची पूजा कशी करावी, श्रावण सोमवारची पूजा कशी करावी किंवा मंगळागौर या विषयावरील व्हिडिओ आपण याच यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे. त्यातच ज्योतिषप्रेमींकडून मोठ्या प्रमाणावर मागणी आली की आम्हाला राशीनुसार श्रावण महिन्यात करावयाची उपासना व उपाय देखील सांगा. त्यानुसार आता आपण राशीनुसार काही साधे सोपे सहज करता येण्यासारखे उपाय सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणूनच आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आज आपण राशीनुसार जरी उपाय सांगणार असलो तरी काही गोष्टी या सर्वच राशींना लागू होणाऱ्या असतात, कारण त्या गोष्टी भगवान महादेवांना आवडणाऱ्या आहेत. त्यामुळे काही गोष्टी या सर्वांसाठी आहे तर काही गोष्टी या राशीनुसार देखील असतात. म्हणजे विशेषतः काही मंत्र अशी आहेत की जी विशिष्ट राशीला अधिक लाभदायक ठरतात, किंवा जेव्हा आपण अभिषेक करतो तर कोणत्या राशीच्या जातकांनी कोणत्या पदार्थापासून अभिषेक करावा, अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत. याशिवाय वृक्षारोपण हा देखील श्रावण महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्यानुसार कोणत्या राशीच्या जातकांनी कोणतं वृक्ष लावावं हे महत्त्वाचं ठरतं. अर्थात केवळ वृक्ष लागवड करून उपयोगाचा नाही, तर त्याची काळजी देखील घेतली गेली पाहिजे. म्हणजे सामान्य व सर्वांना लागू होणारे उपाय असले तरी राशीनुसार आपण विशिष्ट उपाय करू शकतो, जे आता आपण समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मेष ते कन्या राशीपर्यंतचे उपाय आपण समजून घेणार आहोत. मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता या श्रावण महिन्यात मेष राशीच्या जातकांनी दररोज सूर्याला अर्घ्य द्यावं. तसंच मांसाहार अजिबात करू नये.
दानाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास गडद रंगाचे कपडे तुम्ही दान करू शकता, ते तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. याशिवाय मंगळवारी हनुमाला हनुमानाला वस्त्र अर्पण करावे. दारासमोर तुळशीचं रोप लावा, तिचं संवर्धन कसं करता येईल हे देखील बघा. पूजा करीत असताना प्रदान म्हणून शक्यतोवर शिरा तयार करा. शिव अभिषेकाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुम्ही उसाच्या रसाने अभिषेक करायला हवा. या सर्व गोष्टी तुम्हाला अत्यंत लाभदायक ठरतील. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे भगवान महादेव शनी, राहू, केतू आणि मंगळ या चार ग्रहांना सकारात्मक करीत असतात. या काळात राहू ग्रह तुमच्या व्ययस्थानातून तर केतू ग्रह षष्ठ स्थानातून प्रवास करीत आहे, तर शनिदेव लाभस्थानात विराजमान आहे. आता ते वक्री देखील आहे. अशा सर्व स्थितीमध्ये शिवदेवाची आराधना तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. अर्थप्राप्तीसाठी देखील उपयुक्त ठरेल. घरात सौख्य आणि आनंदाचं वातावरण टिकून राहणं, तुमच्या आयुष्यातील काही खर्च कमी करणं यासाठी देखील ते उपयुक्त ठरेल. देवाची आराधना कधीही हा विचार करू नका की यातून मला काय लाभ होईल. आपण जेव्हा लाभाच्या दृष्टीने साधना करतो, परमेश्वराची उपासना करतो, तेव्हा तो व्यवहार ठरतो, ज्यामुळे त्याचे फारसे सकारात्मक परिणाम मिळतीलच याची शाश्वती देता येत नाही. ही बाब मेष राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मेष राशीच्या जातकांनी या काळात ओम नमः शिवाय, ओम सर्वात्मने नमः, ओम त्रिनेत्राय नमः या तीन मंत्राचा जाप करायला हवा. त्याचे अत्यंत सकारात्मक परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता या श्रावण महिन्यात वृषभ राशीच्या जातकांनी राशीस्वामी शुक्र ग्रहाच्या मंत्राचा जाप करावा. देवी पार्वतीची पूजा करा. ही पूजा करत असताना पांढरी फुलं, मिठाई अर्पण करा. गुरुवारी पिवळे वस्त्र आणि पिवळे फळ दान करा. त्याचे तुम्हाला अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. याशिवाय शमी रोगाची लागवड व संवर्धन या काळात तुम्ही करू शकता. भगवान महादेवांना दह्याचा प्रसाद लावा. शिव अभिषेकाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुम्ही आंब्याच्या रसाने अभिषेक करावा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. तुमच्या पत्रिकेनुसार राजयोग कारक असलेले शनिदेव हे तुमच्या दशम स्थानात विराजमान आहे. तेथून ते तुमच्यासाठी शशराजयोग निर्माण करीत आहे. राहू ग्रह लाभस्थानात अत्यंत सकारात्मक अवस्थेत आहे, मात्र केतू ग्रहाने काही प्रश्न तुमच्यासाठी या काळात निर्माण केलेले आहे. त्या दृष्टीने जर आपण विचार केला तर त्यातून सकारात्मक लाभ होणं, शैक्षणिकदृष्ट्या यश मिळणं, संततीपासून सुख प्राप्त होणं या सर्व गोष्टींसाठी शिव आराधना महत्त्वाची ठरते.
मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास वृषभ राशीच्या जातकांनी या काळात ओम हराय नमः, ओम इंद्रमुखाय नमः, ओम श्रीकंठाय नमः या मंत्राचा जाप करायला हवा. त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता या श्रावण महिन्यात मिथुन राशीच्या जातकांनी चांदीच्या ग्लासात पाणी प्यायला हवं. मंदिरात तांदूळ आणि दूध दान करावे. दररोज कुलस्वामिनीची आराधना करावी. भगवान महादेवांना बेलपत्र वाहावं. बेलाचं रोप जर लावता आलं तर उत्तम ठरेल किंवा बेलाच्या वृक्षाचं संवर्धन तुम्ही करू शकता. पूजा करीत असताना प्रसाद म्हणून पंचामृत घ्यावं. शिव अभिषेकाच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही शुद्ध जलाने अभिषेक करू शकता. सोबतच श्री गणेशाला दुर्वा देखील वाहा. त्याचे तुम्हाला अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मिथुन राशीच्या जातकांनी या काळात ओम वामदेवाय नमः, ओम तत्पुरुषाय नमः, ओम ईशानाय नमः या तीन मंत्राचा जाप करायला हवा. त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. कर्क रास. कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता श्रावण महिन्यात जे कर्क राशीचे जातक नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या विचारात असतील तर त्यांनी दुधाशी संबंधित व्यवसाय करावा. चांदीचा एक तुकडा सदैव खिशात ठेवावा. आईचे आशीर्वाद घ्यावे. आईची सेवा करीत राहावी. पिंपळाच्या वृक्षाचं संवर्धन करावं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. किंबहुना तुम्ही वृक्षारोपण देखील करू शकता. अर्थात पिंपळ पिंपळाचं रोपटं तुम्ही योग्य ठिकाणी लावून त्याचं संवर्धन करू शकता. तसंच या श्रावण महिन्यात कर्क जातकांनी जास्तीत जास्त वेळा खीरचा प्रसाद करावा. त्यात खोबरं टाकायला विसरू नका. शिव अभिषेकच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुम्ही पंचामृताने अभिषेक करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास कर्क राशीच्या जातकांनी या काळात ओम अनंत धर्माय नमः, ओम ज्ञानभूताय नमः, ओम अनंत वैराग्य सिंहाय नमः या तीन मंत्राचा जाप करावा. त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. सिंहरास. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता या श्रावण महिन्यात सिंह राशीच्या जातकांनी आदित्य हृदय स्तोत्राचं वाचन करायला हवं. दररोज सूर्यदेवांना नमस्कार करा. सूर्याला अर्घ्य द्या. तसंच दर रविवारी दही भाताचं सेवन करा. त्याशिवाय भगवान महादेवांना बेलपत्र अर्पण करा. वृक्ष लागवड व संवर्धनाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुम्ही ओक वृक्षाची लागवड करू शकता. त्याची काळजी देखील तुम्हाला घ्यायची आहे. ते तुमच्यासाठी अत्यंत उत्तम म्हणून राहील. प्रसाद म्हणून तुम्ही मध घेऊ शकता. शिव अभिषेकाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तीळ टाकलेल्या तेलाने तुम्ही अभिषेक करू शकता, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास सिंह राशीच्या जातकांनी या काळात ओम अनंत धर्माय नमः, ओम ज्ञानभूताय नमः, ओम अनंत वैराग्य सिंहाय नमः या मंत्राचा जाप करावा, त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता या श्रावण महिन्यात कन्या राशीच्या जातकांनी तुळशीच्या पानाचं सेवन करायला हवं. इलायची नदीमध्ये प्रवाहित करावी. हिरवे मूग खावेत. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. गोर गरीब व गरजू व्यक्तींना अन्नदान करावं, त्याचे तुम्हाला सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. याशिवाय तुम्ही बेलाच्या वृक्षाची लागवड करू शकता, त्याचं संवर्धन करू शकता. प्रसाद म्हणून पंचामृत घ्या. शिव अभिषेकच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुम्ही शुद्ध जलाने अभिषेक करावा, ते तुमच्यासाठी उपयुक्त राहील. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास कन्या राशीच्या जातकांनी या काळात ओम वामदेवाय नमः, ओम तत्पुरुषाय नमः, ओम ईशानाय नमः या तीन मंत्राचा जाप करावा, त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे मेष ते कन्या राशीपर्यंत श्रावण महिन्यातील विशेष उपाय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढच्या भागात आपण तूळ ते मीन राशीपर्यंतच्या जातकांसाठी उपाय समजून घेणार आहोत, तेव्हा नक्की भेटू. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.